शांत आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला तालुका म्हणून ओळख असलेल्या तळा तालुक्याला आता गुन्हेगारीचे स्वरूप येत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील तारणे येथे बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एकास अटक केली होती. त्यापाठोपाठ तळा तालुक्यातील मौजे निगुडशेत येथे बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी तळा पोलिसांनी दोघांवर कारवाई केल्याची घटना घडली असून यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे समजते. याबाबत सविस्तर वृत्त असे की निगुडशेत येथे आरोपी पांडुरंग बालोजी मंचेकर वयवर्ष 22 व प्रतीक देवजी सरफळे वयवर्ष 16 या दोघांकडे प्रत्येकी 10,000 रुपये किमतीच्या दोन ठासणीच्या बंदुका व त्यासाठी लागणारे साहित्य हे विना परवाना व बेकायदेशीररित्या गुरांच्या गोठ्यात आढळून आल्याने तळा पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले आहे. दोन्ही आरोपी बंदुकीचा वापर कशासाठी करीत होते हे मात्र कळू शकलेले नाही. याबाबत दोन्ही आरोपींवर तळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कराड हे करत आहेत. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.